ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गुरुपौर्णिमेच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिवगर्जना नवरात्र उत्सव समिती साई पालखी आज एकवीस वर्षापासून आपली ही परंपरा चालू आहे. मोठा परिवार असेल, लहान परिवार असेल आणि आपल्या सर्व राष्ट्राचे नागरिक, सर्व शिर्डी मतदारसंघातील भक्तगण या पालखीमध्ये सहभागी होतात आणि गुरुपौर्णिमेचं महत्व फार महत्वाचं आहे. व्यासांचा जन्म झाला म्हणून याला गुरुपौर्णिमा, व्यास व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. आणि मोठ्यांनी जे काही आपल्याला प्रेरणा दिलेली असेल, शिक्षण दिलेलं असतं, आई वडील असतील, गुरु असतील, यांनी जे काही संस्कृती शिदोरी सर्वसामान्य जनतेला दिलेली आहे, ही संस्कृती शिदोरी घेऊन आपण पुढच्याही काळामध्ये काम करायचं आहे. हे काम करत असताना समाज स्वतःसाठी सर्व जगत असतो, परंतु समाजासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे, ही भावना साईबाबांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. साईबाबाचा मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी. या मंत्राच्या पद्धतीने आपण जर काम केलं आणि आपल्या मनातील इच्छा जर चांगल्या असतील तर निश्चितच साईबाबा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विखे पाटील परिवाराच्या वतीने, शिर्डी मतदारसंघाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देते. आपली साई पालखी निर्विघ्नपणे साईबाबाच्या चरणी आज आपण लीन होऊन जे काही आपल्या मनोकामना असतील ते सर्व पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असे म्हणते थांबते.
अ, तुम्ही, अ, राजकीय आज गुरुपौर्णिमा आहे, तर आपला राजकीय गुरु कोण आहे?
राजकीय गुरु ज्यांनी आपल्याला घडवलेलं असतं, सर्व देवदेवतांचे आशीर्वाद असतात, जे जीवनामध्ये आपल्याला सर्व मार्गदर्शन करत असतात, लहान असतील मोठे असतील, हे सर्व आपले गुरु असतात.
साईबाबांचं देखील तुम्ही दर्शन घेतले, काय काय साकडं आज साईबाबांकडे घातलंय?
साईबाबांच्या चरणी मी एवढंच मागितलेलं आहे की भरपूर असा पाऊस होऊ दे, सर्वांना सुखी समाधानी आनंदी राहू दे आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण होवो.
Thank you madam.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एक्कावन्न एक्कावन्न.